नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, मान्सूनने व्यापला अख्खा भारत, जुलै महिन्यात कसा असेल पाऊस, IMDचा अलर्ट. मान्सूनने आता पूर्ण देश व्यापून असून 3 दिवसात कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. राज्यात जुलै महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असा अंदाजही हवामान खात्याने वर्तवला आहे. विशेष बाब म्हणजे राज्यातील कोणत्याही जिल्ह्यात जुलै महिन्यात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता नाही. मुंबई शहर तसेच उपनगर, ठाणे, पालघर, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यात सरासरी 106% पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे नंदुरबार, नाशिक, धुळे, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर या भागात देखील जून महिन्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. याशिवाय पूर्व सोलापूर, परभणी, लातूर, धाराशिव, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात जुलै महिन्यात 106% पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. IMDच्या अलर्टनुसार शेतकऱ्यांना आनंदाचं वातावरण आहे. मात्र हा अंदाज कितपत खरा ठरेल हे देखणे महत्त्वाचे आहे. भारतीय हवामान खात्याने आज मुंबईसह उपनगर, पुणे, रायगड तसेच कोकणातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाच्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळली असे सांगण्यात आले आहे. धन्यवाद.